हे गाईस, गुड मॉर्निंग. कशा आहात? आजचा ब्लॉग सुरू करूयात. पण आज काय करणार आहे माहीत नाही, पण स्टार्ट करूया आजचा ब्लॉग. हो, आज काय करू तर हे माझी बॅग बी झाली पॅक. आता चला निघूया ऑफिसला. बॅग बी झाली पॅक, आता हेल्मेट, डबा बी झाला पॅक. तर चला ऑफिसला. चला तुम्ही ऑफिसला निघायची वेळ झाली आपली.
आता करते मी मूगची डाळ.
तुमच्यासाठी.
आमच्यासाठी मूगची डाळ, ही तुझ्यासाठी फुलावर आणि वाटाणे केलेत.
हां हां चालेल, मी निघू का मग?
ये बेटा मग आता.
चालेल, येतो मी. चालेल, बाय.
बाय.
चालेल. गाईस, मी आता घ्यायला आलो आहे ग्लव्स. हातला थंडी वाजते, आता घेतो मी ग्लव्स. भैया, कितीचे?
चाळीस रुपये मला.
ह्याच्यापेक्षा दुसरे दुसरे नाही का अजून?
हा, मग हेवीवाले ना.
दाखवा.
इकडे हा दीडशे वाला आहे, हे शंभर.
हे शंभरचे असे घेतले मी. शं सो मला एक ग्लव्स पडले शंभर रुपयाला. आता करूया थोडासा जेवण, कारण की भूक लागली आहे. मी आत्ता आलो इथं नाश्ता करायला. तो मला मस्तपैकी पावडा आलेला आहे खायला मस्त. आता झालाय मस्तपैकी जेवण, भारी एकदम रगडा आणि पावडा ते एक नंबर होता यार. या का देतं इथं काय मस्त लागतं. सो गाईस, मी आता पोचलोय घरी, थकून थकून मस्तपैकी आता पोचले मी घरी. पण एक मोठी समस्या झाली, हे मला अनकम्फर्टेबल होत आहे. मला वाटलं म्हणते आता कम्फर्टेबल वाटेल म्हणतं मला याच्यामध्ये गाडी, पण मला समजतच नाही याच्यामध्ये गाडीची रेस देतोय का कमी होते का जास्त होते. आता उद्या ऑटो परत करतो ना, त्या पप्पा त्यांना देऊन देईल, मी दुसरं घेऊन घेईन आता. खरं तर ना, कारण की थंडी तर वाजत नाही याच्यामध्ये. पण एक गोष्ट आहे की यार लई अनकम्फर्टेबल, म्हणजे असं रेस देतो ना मी, रेस देता येत नाही, समजत नाही मला की मला फीलच नाही होतं तिथं की मी काय करतोय असं. त्याच्यामुळे म्हटलं रिस्क घेण्यापेक्षा फक्त परत करून देईल, मी दुसरे घेऊन घेईल. हो, तिथे चांगलं कम्फर्टेबल गेलो उद्या. मला वाटलं साला थंडीपासून वाचून जाईल, पण कशाला लय किती खराब निघाले. मम्मी शिट्टी वाजली, चौथी शिट्टी वाजली आता.
ओम ऐं क्लीं चामुंडाय नमः.
मम्मी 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 आता ट्राय करते ते. आय मम्मी, ते ना इथं ना अनकम्फर्टेबल वाटतंय असं, म्हणजे जेव्हा आपण गाडी चालवतो ना तेव्हा असं अनकम्फर्टेबल वाटतं ते म्हणून.
ओम फट स्वाहा.
कसं मी
मग फट स्वाहा.
माझ्या आत्मा तुझ्यात, तुझ्या आत्मा बाहेर. तसं बरोबर. ओम ब्लीम ब्लीम क्लीम, माझ्या आत्मा तुझ्यात, तुझ्या आत्मा बाहेर. ओम ब्लीम क्लीम चामुंडा विच्चे. ओम ब्लीम क्लीम चामुंडा विच्चे. निंग निंग निंग. हा आहे. ओम ब्लीम ब्लीम क्लीम चामुंडा विच्चे, चामुंडा क्लीम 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 क्लीम. ओम ब्लीम ब्लीम क्लीम चामुंडा विच्चे. ओम ब्लीम क्लीम. लाईक सबस्क्राईब करा, तुमच्या घेत आता होईल. ओ ओम ब्लीम क्लीम.